दौलत कारखान्याच्या देणीप्रश्नी केडीसी बँकेच्या सभेत जोरदार चर्चा. अथर्व कंपनीकडून देणी न मिळाल्यास जिल्हा बँक पुढाकार घेणार – हसन मुश्रीफ. 9 ऑक्टोबरच्या लिलावाला सभासदांचा ठाम विरोध.
दौलत सहकारी साखर कारखाना आर्थिक अडचणीत सापडल्यानं शेतकरी, कामगार आणि बँकेची थकलेली देणी तातडीनं भागवण्याची मागणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत जोरदारपणे झाली. माजी अध्यक्ष गोपाळराव पाटील, ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी ही मागणी केली. यावर प्रतिक्रिया देताना बँकेचे अध्यक्ष आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, अथर्व कंपनीनं ठरलेली देणी फेडली नाहीत तर जिल्हा बँक स्वतः पुढाकार घेऊन ती भागवेल. कारखाना सहकारात टिकवण्याची जबाबदारी आम्ही घेऊ असं आश्वासन दिलं. 2012मध्ये केडीसीसी बँकेनं दौलत कारखाना ताब्यात घेतला होता. त्यानंतर 2019मध्ये अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेडनं हा कारखाना तब्बल 39 वर्षांसाठी 162 कोटी 47 लाख रुपयांना भाडेपट्टीवर घेतला होता. करारानुसार शुगर डेव्हलपमेंट फंडची रक्कम, शेतकरी आणि कामगारांची देणी तसंच बँकेचं कर्ज फेडणं अपेक्षित होतं. मात्र अथर्व कंपनीनं देणी न भागवल्यानं डेप्ट रिकव्हरी ट्रायब्युनल मार्फत कारखाना आणि जमीन विक्रीची प्रक्रिया सुरू झाली असून 9 ऑक्टोबर रोजी लिलाव होणार आहे. सभासदांनी या लिलावाला ठाम विरोध दर्शवला. कोणत्याही परिस्थितीत लिलाव होऊ देणार नाही असा निर्धार सभेत व्यक्त करण्यात आला. कारखान्याचं अस्तित्व टिकवण्यासाठी जिल्हा बँकेनंच पुढाकार घेणं आवश्यक असल्याचं सदस्यांनी ठामपणे मांडलं. मुश्रीफ यांच्या आश्वासनामुळे सभासदात काही प्रमाणात समाधान निर्माण झालं असलं तरी 9 ऑक्टोबरच्या लिलावाची टांगती तलवार अद्याप कारखान्यावर आहे. त्यामुळे पुढील काही दिवस दौलत सहकारी साखर कारखान्याच्या भवितव्यासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.